नमस्कार, मी Shrikant Umrikar. तुम्ही पाहतात Analyser Lokniti. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेची त्याचा समारोप मुंबईला झाला आणि त्या सभेमध्ये म्हणजे ही न्याय यात्रा कशासाठी होती त्याचं सगळं गुपित त्यांनी स्वतः त्यांच्याच तोंडून सांगितलं. मग त्यांचे वाक्य असेल की त्याच्यामध्ये संशयाला काही जागा नाही. गंमत म्हणजे आता त्यांचे जे प्रवक्ते, त्यांचे जे भाट आणि पंटर आहे, त्यांचं जे समर्थन करतायत ते शब्दांच्या कशा कसरती करतायत तुम्ही बघा. त्यांना त्यांना म्हणजे त्यांची पाठराखण करणं मुश्किल होऊन बसलेलं आहे. पण राहुल गांधी आहे, पाठराखण तर करणं भाग आहे. मी तुम्हाला पहिले राहुल गांधींचे जे काही शब्द आहेत जशाला तसे ऐकवतो, आणखी परत पुन्हा जो आमच्यावरती आरोप होतो की तुम्ही ठरवून ठरवून यांच्यावरती टीका करता, पूर्वग्रह दूषित म्हणून टीका करता, तुम्ही तो त्यांचं जे काही बोलणं आहे ते नीट ऐका आणि नंतर मी तुम्हाला त्याच्यावरती बोलतो.
हिंदू धर्म में शक्ति शब्द होता है. हम शक्ति से लड़ रहे हैं, एक शक्ति से लड़ रहे हैं.
तुम्ही बघा, राहुल गांधी असं स्पष्ट म्हणतायत की हिंदू धर्मामध्ये एक शब्द आहे शक्ती, और इस शक्ती से हमें लढना है. म्हणजे हिंदू धर्मातला शब्द शक्ती त्याच्याबद्दलच ते बोलतायत, त्याच्याबद्दल काहीही संशय नाही. बरं, पुन्हा त्यांचे जे प्रवक्ते हे सगळे लिब्रांडू त्यांचं समर्थन करण्यास सांगतात की त्यांचा भाव वेगळा होता, तुम्ही त्यांच्या भाषेवर जाऊ नका. बऱ्याचदा त्यांना जो कोणी स्क्रिप्ट लिहून देतो ते वाचत असताना त्यांना काही अडचण येतं वगैरे वगैरे, वाटेल ते सगळं समर्थन केलं गेलं. पण मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो, ह्याच्यावरच्या ज्या चर्चा गेल्या दोन दिवस चालू आहेत वेगवेगळ्या वाहिन्यांवरती सुद्धा, त्याच्यातला जो गंभीर मुद्दा आलेला आहे की हे असं एकदा घडलेलं नाही. राहुल गांधी मोदीच्या कसे काय विरोधात आहेत, अदानी अंबानीचा मुद्दा नेहमी काय घेतात, त्यांच्यावरती टीका करतात, हा सगळा वेगळा भाग आहे. पण ह्याच्यातला जो दुसरा गंभीर मुद्दा आहे, राहुल गांधींनी पहिली पदयात्रा कन्याकुमारीपासून जेव्हा सुरू केलेली होती, केरळमध्ये आर्च बिशप जॉर्ज पुनैया यांच्याशी त्यांची एक छोटी मुलाखत, त्याची Video क्लिप व्हायरल झालेली आहे. त्याच्यामध्ये ते जॉर्ज पुनैया असं म्हणतायत, हे ख्रिश्चन पादरी, ते त्यांचा वाक्य असं आहे की there is only one God name Jesus, he is the only power and other power like Shakti and other things are not existed वगैरे वगैरे. म्हणजे शक्ती किंवा बाकीचे हे कुठल्या देवता किंवा हे काही सत्ता की म्हणजे कुठलं सुपर पॉवर गॉड दैवत्व नाही, फक्त जीसस कसा आहे तेव्हाच आहे, दोन वर्षापूर्वीच. म्हणजे असं घडलेलं नाहीये की ही यात्रा त्यांनी सुरू केली आणि शेवटी त्यांना बोलत असताना समाजातल्या आसुरी शक्तीच्या विरोधात लढायचं आहे असं जे त्यांचे समर्थन करणार आहेत ना, असं काही नाहीये.
त्यांनी स्पष्टपणे हिंदू धर्मातला शब्द शक्ती असा शब्दच वापरला, आसुरी शक्ती म्हणलेलं नाहीये. किंवा समाजातल्या आसुरी शक्तीच्या विरोधात लढायचंय, समाजातल्या वाईट शक्तीच्या विरोधात लढायचंय, असा जो जबरदस्ती अर्थ काढायला तर बाकीचे त्यांचे पंटर. आणि हे आत्ताचं नाहीये, हे आधीपासूनच आहे. आणि ह्याच्यातला गंभीर आरोप असा आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवरती जसं एक लोकशाहीच्या विरोधातला जो कट आहे, भारत एक अतिशय मोठी बाजारपेठ म्हणून विस्तारित होते, त्याच्या विरोधामध्ये त्याच पद्धतीने सनातन हिंदू धर्माच्या विरुद्ध जॉर्ज सोरोस सारखे जे कट करतायत त्याचा हा भाग आहे असा आमचा आरोप. त्याच्यामुळं हिंदू धर्मावरती टीका करणे, असभ्य भाषेमध्ये त्याच्याबद्दल बोलणे, शिव्या देणे हे सहज घडलेलं नाही. आणि निस्संदिग्ध असं वाक्य आहे ते हिंदू धर्मात एक शब्द असा आहे शक्ती. जाणीवपूर्वक हिंदू धर्म, सनातन हिंदू धर्म याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे मुद्दे उपस्थित करायचे. डीएमकेचे नेते उगाच स्वप्नात आलं म्हणून बडबड करत नाहीत. निवडणुकीच्या तोंडावरती सनातनच्या नावानं अशा पद्धतीची राळ उठून द्यायची, ठरवून ठरवून सवर्ण विरुद्ध दलित, सवर्ण विरुद्ध इतर मागास असा मुद्दा समोर करायचा. प्रत्यक्षामध्ये भारतीय जनता पक्षाने इतर मागास पंतप्रधान करून दाखवला, आदिवासी महिलेला राष्ट्रपती पदावरती बसवून दाखवलं. आता सध्या लोकसभेचे सभापती किंवा हे सगळी पदं सवर्णेतर इतरांकडे असताना सुद्धा हे का कसं केलं जात आहे? एरवी हे काय सांगत होते की वरच्या स्थानावरती बसलेले कोण आहेत ते सगळे सवर्ण आहे. शेठजी भटजीचा पक्ष म्हणून ज्या भाजपची हिनवणी केली जात होती, टिंगलटवाळी केली जात होती, त्या भाजपच्या नेतृत्वपदी विविध जाती जमातीचे लोक बसल्याच्या नंतर सुद्धा हे टीका करतात. मी त्याच्यातला अर्थ लक्षात घ्या. कालपर्यंत तुम्ही जे आणि जशा पद्धतीनं बोलत होता, बरं हे असं नाहीये की हा एकच माणूस बोलतो आहे, फक्त केवळ राहुल गांधी बोलतोय असं नाही. मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आम्ही आवर्जून ते संदर्भ दिले होते, प्रियांक खडगे, मल्लिकार्जुन खडगेंचे चिरंजीव किंवा उदयनिधी स्टालिन, तुम्ही सगळ्यांची वक्तव्य बघा, किंवा ए राजा, ठरवून ठरवून हिंदू धर्म, सनातन हिंदू धर्म त्याच्या विरोधामध्ये बोलायचं आहे, त्याच्या विरोधामध्ये भ्रम तयार करायचा आहे. आणि ही जी सगळी टीका करायची आहे, हिंदू धर्मामध्ये एक शब्द आहे शक्ती आणि त्याच्या विरोधात लढायचे, तुम्हाला हे इस्लामच्या बाबतीमध्ये का नाही आढळलं? सैतान ही संकल्पना इस्लाममध्ये कशी आहे आणि अशा समाजातल्या सैतानाच्या सैतानाच्या विरुद्ध आम्हाला लढायचंय, हे वाक्य का नाही येत राहुल गांधीच्या तोंडून? किंवा ख्रिश्चॅनिटीमध्ये किंवा बाकीच्या सगळ्या धर्मांमध्ये वाईट प्रवृत्तीच्या संदर्भात जी जी नावं आहेत ती का नाही येत? ती तुमच्या तोंडावरती का नाही येत? आणि त्यांचं हे जे समर्थन करणारे आता असं म्हणतात की ते सहज बोलले असतील, त्यांच्या बोलण्याचा अर्थ वेगळा होता, हे सगळं आहे. किंवा अजून तर टोकाला जाऊन आता असं चालू आहे की माध्यमं कसं ठरवून ठरवून याला मोठं करायला. अरे ते बोलला का हे विचारा ना आधी. राहुल गांधीच्या तोंडून हे वाक्य का आले हे त्याला विचारा ना आधी.
काही संदर्भ नसताना तुम्ही ह्या अशा हेडलाईन माध्यमांसाठी देतातच का? हा पहिला मुद्दा. तुम्ही दिल्याच्या नंतर, तुम्ही फुलटॉस चेंडू दिल्याच्या नंतर समोरचा षटकार मारतो, तुम्ही मोठा षटकार का मारला? तुम्ही जर इतका मूर्खपणा करून ठेवणार असाल निवडणुकीच्या तोंडावरती, मग तुम्हाला भारतीय जनता पक्षाचा स्टार प्रचारक म्हटलं जाणारच ना. प्रकाश आंबेडकरांचं मी तुम्हाला उदाहरण सांगितलं की मोदीच्या कुटुंबामध्ये नाक खुपसायची गरजच नव्हती. त्याच पद्धतीने तुम्ही भाजप, मोदी, अमित शहा, संघ यांच्यावर टीका करता करता एक तर आपल्या लोकशाहीवरती देशविरोधी बोलायला लागलात आणि ते कमी पडलं म्हणून की काय आता तुम्ही सनातनच्या विरोधामध्ये बोलायला लागलात. ह्या सनातन सनातनच्या विरोधामध्ये बोलल्याच्या नंतर ह्याच्यावरती कुठली तरी कारवाई झाली का एका तरी मंत्र्यावरती किंवा एका तरी कार्यकर्त्यावरती किंवा एका तरी ज्येष्ठ नेत्यावरती? काहीच नाही. आणि परत तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसत आहात. ह्या मुंबईच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे जे बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आम्ही चालवतो असं सांगतायत, जे प्रखर हिंदुत्व प्रखर हिंदुत्वाचे ते काय म्हणता येईल त्याला ब्रँड अँबॅसेडर होते, तुम्ही कोणाच्या बाजूला बसलात? एम के स्टॅलिनच्या बाजूला बसलात. इकडून कोणाच्या बाजूला बसलात? राहुल गांधीच्या बाजूला बसलात. जे लोक हिंदू सनातन हिंदूला वाटेल त्या वाईट शब्दामध्ये त्याची अवहेलना करतात त्याच्या बाजूला बसून तुम्ही सांगा लागलात. तुम्हाला माझ्या हिंदू बांधवांनो असं म्हणायची हिंमत नाही झाली, कारण की आजूबाजूला बसलेले तथाकथित सेक्युलर लोक. हे जे काही ढोंग चालू आहे, म्हणून म्हणतो की हे केवळ फक्त राजकीय नाहीये. तसं असलं तर विषय सोपा झाला असता. हे फक्त राजकीय नाहीये, हे लोकशाही विरोधी आहे, हे भारत विरोधी आहे आणि पुढे जाऊन हे हिंदू विरोधी कारस्थान आहे. राहुल गांधीच्या या वक्तव्यावरची ही उसंतवाणी. रोम रोमी ज्यांच्या इटलीची भक्ती त्यांना हिंदू शक्ती कळेची ना. शक्तीच्या विरुद्ध म्हणे लढणार आणि रडणार सभेमध्ये. हिंदू सभ्यतेचा सदा अपमान विचारात घाण भरलेली. मतांसाठी मग घालती जाणवे होऊनी ओणवे वाक्य पहा. सोयीने आठवे राहुलसी गोत्र भरे द्वेषसूत्र मेंदूमध्ये. सनातन द्वेष इंडीचा अजेंडा पुरोगामी झेंडा फडकतो. कांत ठरवून शिवी देती पुन्हा ओळखा हा गुन्हा काँग्रेसींचा, ओळखा हा गुन्हा काँग्रेसींचा. जर कोणी या प्रमाणामध्ये समर्थन करणार असेल तर राहुल गांधी चुकून बोललेले आहेत, त्यांच्या शब्दाचा अर्थ तसा नाही, तर हे बरोबर नाही.
हे ठरवून ठरवून झालेलं आहे. सनातन हिंदूंवरती वाटेल त्या पद्धतीनं अपशब्द व त्यांच्यासाठी वापरणे, त्यांना शिव्याशाप देणे हा अजेंडा आहे. ज्या आंतरराष्ट्रीय कटाचं तुणतुणं कुमार केतकर नेहमी वाजवत असतात ते खरं तर उलट्या अर्थाने आता जो आम्ही वारंवार आरोप करायलो त्याचे पुरावे पण द्यायला आलो, राहुल गांधींचं हे वक्तव्य त्याचा पुरावा आहे की हिंदूंना अपमानित करण्याचा एक आंतरराष्ट्रीय अजेंडा आहे आणि राहुल गांधी तोच अजेंडा पुढे चालवत आहेत असा आमचा आरोप आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.